सर्वांना नमस्कार. अर्जुन मयुरी लव्ह स्टोरीचे एकशे सदतीस एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सर्व एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता सकाळपासूनच अर्जुनराव सगळ्यांना फोन फिरवत बसतात. त्यांचा जनसंपर्क फार दांडगा. मग आता कुणाकुणाला बोलवता? पण डोहाळे जेवण होतं बायकोचं, त्यामुळे बऱ्यापैकी लोकं सांगितली आणि म्हणाले उरलेल्या सगळ्यांना ज्युनियर अर्जुनच्या लग्नात बोलवू, म्हणजे ते नाराज होणार नाहीत. आता यांच्या ज्युनियर अर्जुनचं लग्न व्हायचं कधी आणि लोकं कार्यक्रमाला यायची कधी. तिनंही गल्लीत सांगितलं. रॉयल गँग मेंबर्स ग्रुपवर एकच कॉल केला आणि म्हणाले, राहुल तुझी गुलाबं घेऊन ये, अभि तुझी मिठू मिठू घेऊन ये, सचिनला लाता घालणारी लता तर इथेच आहे. आणि चैतन्य गाल फुगवून म्हणाला, आणि मी कुणासोबत येऊ? माझं लग्न झाल्यावर का नाही घातलं डोहाळे जेवण? मग मी पण जोडीनं आलो असतो. अर्जुन म्हणाला, मग आजच जा आणि कर लग्न, उद्या लगेच हे जोडीनं. माकडा, हे डोहाळे जेवण आहे आणि ते डिलिव्हरीच्या आधीच घालायचं असतं, तेही सातव्या महिन्यात, कळलं? तुझ्या लग्नाची वाट बघत बसलो तर बारशाला डोहाळे जेवण घालत बसावं लागेल माझ्या बायकोचं. तुला नुसतं जेवायला पाहिजे असेल तर ये एकटा, आणि ओटी भरायची असेल तर ओटीही भर माझी. तसे सगळे हसले आणि राहुल म्हणाला, यार चैतन्य काढ ना लवकरचा मुहूर्त. अरे अशा कार्यक्रमाला जोडीनं जायला मज्जा येते यार, आणि अभि आहे तोपर्यंत तरी लग्न झालं पाहिजे. चैतन्य म्हणाला, यार अरे घरच्यांच्या मनावर आहे, मी कसं बोलू? अर्जुन म्हणाला, चैतन्य अरे तुझ्या घरचे आपलेच आहेत ना दोन्ही पण, मग पाड ना पट्टी तुझं कौशल्य वापरून. चला यार ठेवतो फोन, आज फार काम आहे, डेकोरेशन करायचं आहे. आणि राहुल उद्या तू ये लवकर, तुझी मदत होईल. मी आणि सचिन आहेच. राहुल म्हणाला, हो यार येतो, तुझ्या हनीमूनची सजावट नाही करायला मिळाली, निदान डोहाळे जेवणाची तरी करतो. तेवढंच तुझं पोरगं काका काका म्हणून कमी शिव्या तरी घालेल. तसे सगळे पुन्हा हसले आणि सगळेजण चैतन्याला म्हणाले, चैतन्य कसंही करून आणि लवकरचा मुहूर्त काढ, अभि आहे तोपर्यंत तुझं लग्न झालं पाहिजे, नाहीतर आम्ही सुद्धा येणार नाही. मग एकटा एकटाच लग्न कर. आणि आता चैतन्य कोड्यात पडला आणि त्याच्या डोक्यावर प्रेशर आलं. त्यालाही इच्छा होती की आता लवकरच मुहूर्त काढावा. मग अर्जुन मयुरीकडे गेला आणि तिचे खांदे दाबून म्हणाला, आता कसं वाटतंय मॅडम? काही नाही ना दुखत? आणि जास्त धावपळ करू नका, आम्ही आहे, जे काही असेल ते आम्हाला सांगा, नाहीतर उद्या तुम्ही बेशुद्ध पडाल, कारण उद्या तुम्ही उत्सवमूर्ती असाल, छान दिसला पाहिजे की नाही. आणि चक्कर येऊन पडला तर तुमच्या आईला निमित्त मिळेल तुम्हाला घेऊन जायला. आणि ती म्हणाली, अहो खांदे दाबताय का गळा दाबताय? अर्जुनराव मिठी मारत म्हणाले, तोही दाबला असता ग, पण दुसरीचं अजून नियोजन नाही ना झालं, ती भेटली की नक्की तुझा गळा दाबेल. मग ती हसून म्हणाली, अशक्य. बरं तुम्ही सगळ्यांना सांगितलं? हो, माझ्याकडून मी सगळ्यांना सांगितलं, तुझं तू बघ.
ती म्हणाली, मी आईला सांगितलं आहे आमच्याकडून सगळ्यांना घेऊन ये म्हणून, दोन तीन गाड्या भरून येणार आहेत बायका. अर्जुन म्हणाला, इतक्या? अहो बायकांशिवाय शोभा नसते या कार्यक्रमाला. आणि अर्जुनराव तिला मिठी मारत हसून म्हणाले, हो ना, आणि माझ्या बायकोशिवाय मला शोभा नाही, असं म्हणून त्यानं तिला एक किस केला. आणि आता स्वारी लाडात आली आहे, मूड छान आहे हे पाहून तिने तो विषय काढलाच आणि म्हणाली, अहो मला भीती वाटते. कसली ग? उद्या आई येईल आणि मला घेऊन जायचा तिने विषय काढला तर तुम्ही चिडणार ना? आता मयुरी कधीच मध्यस्थी करत नव्हती सासू जावयामध्ये, पण आता तिला मध्यस्थी करण्याची गरज होती. नाहीतर ऐन कार्यक्रमात हा ज्वालामुखी भडकला असता, आईचा अपमान झाला असता आणि सगळ्यांनाच वाईट वाटलं असतं. म्हणून ती तिच्या नवऱ्याला बांधून घेत होती शब्दात. आणि तो म्हणाला, आता हे तुझ्या आईच्या वागण्यावर अवलंबून आहे. ती म्हणाली, मी सांगेन तिला समजावून आणि मी नाही जाणार तुम्हाला सोडून, तुम्ही पाठवाल तेव्हाच मी जाईन, ठीक आहे? तुम्ही म्हणत असाल तर डिलिव्हरीसुद्धा इथेच करू, पण तुम्ही चिडू नका ना तिच्यावर, अडाणी आहे होती, भावनेच्या भरात बोलून जाते. लहान असल्यापासून माझ्यावर खूप जीव आहे तिचा. मला काटा जरी रुतला ना तरी ती खूप काळजी करते आणि खूप काळजी घ्यायची माझी. माझं नशीब चांगलं, मला नवरासुद्धा तसाच भेटला, अगदी जीवापाड काळजी घेणारा. तुम्ही दोघेही माझी खूप काळजी करता आणि माझ्यावर खूप प्रेम करता. आणि खरं तर तुमच्यात कॉम्पिटिशनच आहे की सर्वात जास्त प्रेम माझ्यावर कोण करतं याची. तुम्ही दोघेही मला तितकेच आवडता आणि महत्त्वाचे आहात. तुमच्या दोघांपैकी कोणीही दुखावलेलं मला नाही चालणार. आता मयुरीच्या डोळ्यात पाणी आलं, ती भावूक झाली. अर्जुनला सुद्धा थोडं वाईट वाटलं, पण गाल फुगून म्हणाला, ठीक आहे, तू तुझ्या आईला समजावणार असशील तर मी गप्प बसेल, काही नाही बोलणार, पण एका अटीवर. ती म्हणाली, कोणती? तू असं का म्हणालीस की आम्ही दोघेही तुझ्यावर समान प्रेम करतो आणि आम्ही दोघेही तुला तितकेच आवडतो? मयुरी म्हणाली, हो ते खरंच आहे. अर्जुनराव म्हणाले, नाही, आधी तू असं म्हण की तुझ्या आईपेक्षा मीच तुला जास्त प्रेम करतो आणि मीच तुला जास्त आवडतो, तरच मी तुझं ऐकेन. आणि मयुरी गालात खुदकन हसली आणि तिच्या वेड्या नवऱ्याची समजूत घालण्यासाठी म्हणाली, हो हो, तुम्हीच माझ्यावर खूप प्रेम करता, सर्वात जास्त, आणि आयुष्याच्या अंतापर्यंत तेच माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही माझा श्वास आहात, विश्वास आहात. आणि तो पटकन म्हणाला, आता हा विश्वास कोण? आणि तिने हसून त्याला चापट मारली. आणि आता मयुरीने त्याला एक किस सुद्धा दिला ओठांवर आणि म्हणाली, I love you Arjun Rao. आणि त्यानं लहान मुलासारखे पाय आपटले आणि म्हणाला, हे राव लावायची काही गरज होती का? मग त्यानंच तर शोभा येते माझ्या नवऱ्याच्या रुबाबाला.
मग त्यानंही तिला मिठी मारली आणि म्हणाला, I love you Mayuri. आणि तिच्या कानाला खूप वेगळं वाटलं. ती म्हणाली, आता हे री लावायची काय गरज होती का, का लावलं? तो म्हणाला, तू कसं राव लावलंस तसंच. आणि आता जोपर्यंत तू मला एकदा तरी अर्जुन म्हणत नाहीस तोपर्यंत मी तुला मयू म्हणणार नाही, मयुरीच म्हणणार. आणि तिने डोक्यावर हात मारला. काय करावं यांचं, कसलाही हट्ट धरून बसतात. मग तो म्हणाला, मयू री डेकोरेशन प्लॅनरला डेकोरेशन करायला सांगणार आहे, तुला काही हवं आहे का वेगळं डेकोरेशनमध्ये? झोपाळा, चंद्र, चांदण्या, धनुष्यबाण वगैरे, म्हणजे त्याच बाणांनी आम्ही घायाळ होऊ. ती म्हणाली, मला असलं काही नाही आवडत. अगं करतात ना ते आजकाल. ती म्हणाली, हो करत असतील, पण खरंच नको ते, साध्या पद्धतीने करूया पण मोठा कार्यक्रम करूया. मग त्यांना डेकोरेशनचं सगळं काम एका इव्हेंट प्लॅनरला देऊन टाकलं. केटरर्स शोधला, मेनू फायनल झाले. हे सगळं साहेबांनी फॅक्टरीत बसूनच केलं. एक ना एक माणूस ओळखीचा आणि विश्वासातले. आणि अर्जुनचं काम असेल तर एका पायावर कोणीही तयार, कारण अर्जुनराव सगळ्यांसाठीच नेहमीच तत्पर असतात. त्यामुळे सगळी कामं त्यांची फोनवर झाली. आणि मग डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाचा दिवसही उजाडला. तिची आई आणि माहेरची मंडळी दोन गाड्या भरून आली. मयुरीने सगळ्यांचं हसून स्वागत केलं. अर्जुन टेरेसवर होता. टेरेसवरून सासूला बघून म्हणाला, खतरे की घंटी बज गई. आता ह्यांनी पुन्हा मयुरीला नेण्याचा हट्ट करू नये म्हणजे बरं. आता तो तिच्या पाठीमागे सुद्धा तिला मयुरीच म्हणत होता. आता त्याला काहीच बोलता येणार नव्हतं. बायकोनं आधीच त्याची नाकाबंदी करून ठेवली होती, म्हणून त्यानं गप्प राहायचं ठरवलं, कारण बायको दुखावलेली त्याला चालणार नव्हतं. सचिन हसला आणि म्हणाला, आज वहिनी कन्फर्म माहेरला जाणार. ए भाड्या, अरे दिलासा दे ना, भीती कसली घालतोस? आणि माझं जर चाललं असतं ना काही तर मी तिला डिलिव्हरीला पण पाठवलं नसतं. यार असं काहीतरी व्हायला पाहिजे की जेणेकरून तिला माहेरी जाताच येऊ नये, तिची आई इथेच येऊन राहिली पाहिजे. आणि सचिन म्हणाला, आता हे कसं शक्य आहे? अर्जुन म्हणाला, समजा भरपूर पाऊस आला आणि पंचगंगेला पूर येऊन तिच्या आईचं घर वाहून गेलं तर? आणि सचिन खूप खूप हसला आणि म्हणाला, अर्जुन यार, तुझ्या बायकोसाठी त्यांचं घर का वाहून लावतोस? तू सुद्धा ना भाड्या सॉलिड आहेस. आता मयुरीला गुटगुटीत छान टवटवीत पाहून आईसुद्धा हरकली. बोलली नाही काही, पण छान सांभाळली होती अर्जुनने तिला. जावयाचं कौतुक नाही केलं, पण ती खुश होती हे तिच्या चेहऱ्यावरून समजत होतं. फक्त म्हणाली, अर्जुन दिसत नाही कुठे, कुठे गेला तो? मयुरी म्हणाली, आहेत टेरेसवर. आणि मयुरीने सुद्धा आईला तसंच सांगितलं समजावून. आई म्हणाली, मला माहीत आहे गो, तो तुझ्यावर खूप प्रेम करतो आणि तुझी काळजी घेतो ते दिसतंय की. आणि एका आईला हेच हवं असतं की तिच्यापेक्षा मुलीच्या नवऱ्यानं तिच्या मुलीवर जास्त प्रेम करावं. शेवटी आयुष्यभर तुम्हीच एकमेकांसोबत आहात, पण पहिली वेळ आहे, सगळं छान पार पडायला नको का?
एकदा बाळ आलं की मग काही टेन्शन नाही. आता मयुरीने दोघांना पण समजावलं आणि ती रिलॅक्स झाली. आता सगळे जमले होते. मयुरी तयार होत होती. शेवटी अर्जुनने घेतलेली साडी घातली तिने, हिरव्या रंगाची पैठणी. आणि इतक्यात अर्जुन आत आला. सासूबाईला पाहून हसून वाकून नमस्कार केला. सुखी राहा, त्यांनी तोंड भरून आशीर्वाद दिला आणि बाहेर निघून गेला. मयुरी खूप सुंदर सजली होती. हातभर हिरव्या बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र, छोटे मोठे काही दागिने सोन्याचे, कानात झुमके, अंबाडा घातला होता. थोडीशी वेगळी हेअरस्टाईल करून तो आला. तिच्याकडे आरशात पाहून तिच्या केसात गजरा माळला. ती त्याचीच वाट पाहत होती. आणि त्यानं कपाट उघडून तिच्यासाठी आणलेलं सातव्या महिन्याचं गिफ्ट उघडलं. तिला म्हणाला, मयुरी डोळे झाक ना. का? अगं झाक तर, तू प्रश्न खूप विचारतेस. मग तिने डोळे झाकले. त्याने तिचं मंगळसूत्र सोडून बाकी सगळे दागिने काढले गळ्यातून आणि त्या बॉक्समधून कोल्हापुरी साज काढला आणि तिच्या गळ्यात घातला. आणि तिने डोळे उघडले आणि गालात खुदकन हसली. तिला तो कोल्हापुरी साज खूप आवडला. एरवी दागिने म्हटलं की नको नको म्हणणारी मयुरी, त्याला ओरडणारी, कशाला आणलं, नकोत मला दागिने, तुम्हीच फक्त माझा दागिना असं म्हणणारी मयुरी आता काहीच बोलली नाही. तो हार तिच्या नवऱ्यासारखा वाटला तिला. कोल्हापुरी रांगडागडी, अगदी ठसठशीत, उठावदार आणि रुबाबदार. ती फक्त गोड हसली. तो तिला म्हणाला, काय झकास दिसतेस ग मयू, हॉट नाही म्हणता येणार, but something different, something very very special. हां, एकदम कोल्हापुरी मिसळ झणझणीत. आणि त्याचं हे इंग्लिश एकच वाक्य ऐकून मयुरी त्याच्यावर फिदा झाली. तो खूप सुंदर इंग्लिश बोलायचा, पण घरामध्ये अजिबात बोलत नव्हता. त्याला आपलं मराठीत बोलायला आवडायचं. मराठीत कसं एका अर्थाचे अनेक फाजील अर्थ निघतात ना, आणि चावट अर्जुनरावांना तर तेच हवं असतं. कालच हॉस्पिटलमध्ये नेताना स्वारींनी किती धिंगाणा घातला होता शब्दांचे खेळ करून. मग ती म्हणाली, तुम्ही इंग्लिश का नाही बोलत हो, किती सुंदर बोलता. अगं आपल्या भाषेत जो गोडवा आहे तो कुठेच नाही. आता हेच बघ ना, तुझ्या आईचं हे इंग्लिशमध्ये कसं म्हणायचं. तिने त्याचा कान पिरगळला. नालायक कुठले, असं हसून म्हणाली. आणि तो तिच्या ओठांचा किस घ्यायला जाणार इतक्यात ती म्हणाली, अहो लिपस्टिक पुसेल ना माझी, आता बाहेर जायचं ना, नको आता. तुला माहीत आहे ना, माझ्या मनात आलं आणि माझ्या मनासारखं नाही झालं की मग मला कुठेच लक्ष लागत नाही. आणि इतकी सुंदर नटलीस तू, इथं नाही ना दिलास तर बाहेर घेईन मी, एक किस तो बनता आहे, असं म्हणून तो पुन्हा तिचा किस घ्यायला जाणार इतक्यात तिची आई आत आली. अगं मयुरी असं म्हणाली तसा अर्जुन उडी मारून तिच्यापासून लांब गेला. आय घातली असं म्हणून डोकं खाजवत कपाटात तोंड घातलं आणि मयुरी खूप गोरीमोरी झाली. आता जावई आत आहे म्हणजे काय चाललं होतं हे समजलं सासूबाईंना. तिने एक तिरका कटाक्ष कपाटात तोंड घातलेल्या अर्जुनकडे टाकला आणि म्हणाली, अर्जुन तुझे कपडे त्या बॅगमध्ये आहेत, पोशाख आणला आहे, घालून तयार हो. मग ती मयुरीला बाहेर घेऊन गेली आणि अर्जुनने तोंड वाकडं केलं आणि म्हणाला, सासू सारख्या सूचना. आणि अर्जुनने कपडे घातले. मग चैतन्य काही आलाच नव्हता.
अभिसुद्धा नाही आला, त्याची मी तू माहेरी गेली होती. राहुल तेवढा आला होता, कारण त्याची गुलाबो घरचीच होती ना, त्याला येणं भागच होतं. आणि राहुल म्हणाला, अर्जुन काल वहिनींनी तुझी हजामत केली का रे? खूप चिडल्या होत्या ना? अर्जुन बारीक तोंड म्हण करून म्हणाला, झाली थोडीफार, नाही असं नाही, फार चिडली होती, तिला सवय नाही रे असलं ऐकायची. पण तुमचीच काय? तसं सचिन म्हणाला, माझी बायको तर हसत होती, उलट तिनंच आल्या आल्या विचारून घेतलं कशी कशी वाट लावली. राहुल म्हणाला, कोमलला सुद्धा काही नाही वाटलं, ती पण एन्जॉय करत होती. मग अर्जुन म्हणाला, त्याचं काय आहे, तुम्हा दोघांची पण हनीमूनची वाट लावली ना आम्ही, त्यामुळे तुमच्या बायकांना सवय आहे. माझ्या हनीमूनची कुणीच वाट नाही लावली ना, त्यामुळे तिला सवय नाही. तुमच्या बायकांना वाटत असणार की अशीच गंमत सगळ्यांची व्हावी जशी त्यांची झाली, पण आमचीची गंमत झालीच नाही. आणि राहुल म्हणाला, करू करू तुझीही गंमत करू, आणि ती पण अशी करू की सात जन्म लक्षात राहील. मग सगळी तयारी झाली. राहुल म्हणाला, अर्जुन यार हॉल का नाही बुक केलास, सोपं पडलं असतं ना ते. अर्जुनची इच्छा होती की डोहाळे जेवण आणि प्रत्येक कार्यक्रम घरीच व्हावा, कारण आईबाबांना सुद्धा तो पाहता येईल, म्हणून हॉलमध्ये नव्हता घेतला. तिच्या आईने सगळे खाऊचे पदार्थ, फळं सगळं मांडून ठेवलं होतं, टोपल्या भरून. मयुरीच्या आईने खूप हौसेनं सगळं आणलं होतं. शेवटी एकुलती एक मुलगी, आईला तिची हौस तिच्या घरी नेऊन करायची होती, पण जावई असला बेरकी आणि आपल्याच मुलीची त्याला साथ, तीही खंबीर, म्हणून तिने इथं आणलं सगळं. काही काही कमी पडू दिलं नव्हतं. मयुरी आणि अर्जुन शेजारी शेजारी बसले होते. उत्सवमूर्ती शेजारी सन्मानमूर्ती. सचिन मोबाईलमधून फोटो काढत होता. मयुरीच्या आईनं दोघांचं औक्षण केलं, तिची ओटी भरली. त्याला तिच्या शेजारी असं बसून मान सन्मान घ्यायला खूप आवडायचं. तिचा नवरा म्हणून असलेली त्याची ओळख त्याला खूप व्हायरल करू वाटायची. तिचा कारभारी मालक, बास इतकीच काही ती ओळख, बाकी काही नको. आणि तिचीही तीच अवस्था. मग अर्जुनची बायको एवढंच तिला ओळख पाहिजे होती. खूप सुंदर जोडी दिसत होती, अगदी मेड फॉर इच अदर, रुबाबदार, रॉयल, झकास, एकदम हटके, तोडीस तोड. मग तिच्या आईने दोघांनाही पेढा भरवला. आधी तिला भरवला आणि तिचा उष्ट अर्धा अर्जुनला भरवला. मग कोमल आली ओवाळायला, असं मग करून तिची मावशी आली, सगळ्या जणींनी ओवाळलं. आता मयुरीचं कपाळ अगदी कुंकवानं भरून गेलं होतं, खूप सुंदर वाटत होती ती. मग लता एका थाळीमध्ये दोन झाकलेल्या वाट्या घेऊन आली आणि म्हणाली, आता दोघांनी एकच वाटी निवडायची, विचार करून. पेढा असेल तर मुलगा आणि बर्फी असेल तर मुलगी. अर्जुन आणि मयुरीने एकमेकांकडे पाहिलं आणि एकच वाटी निवडली आणि उघडलं तर पेढा. आणि मग सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या की मुलगाच होणार म्हणून. आता हे तर अगोदरच माहीत होतं की त्या दोघांना, पण बघू, ते तर अजून गुलदस्त्यातच होतं की काय होणार, पेढा की बर्फी. आणि अर्जुनने तोच पेढा उचलला आणि हसून तिच्या तोंडात घातला.
आणि मग मयुरी तिचं जास्त लागलेलं कुंकू पुसायला लागली. त्यानं हळूच तिच्या कमरेत हात घातला, तिला डिवचत आणि डोळा मारत हळूच म्हणाला, राहू दे ना, किती सुंदर दिसतेस, नको ना पुसू. बरं, ती हसून म्हणाली. मग आता सगळे जेवायला बसले. सगळ्यांनी त्यांचा निरोप घेतला. तिच्या माहेरची मंडळीसुद्धा निघाली. आईला हुंदका दाटून आला. मयुरीचे सुद्धा डोळे पाणावले. अर्जुन मात्र तिथे थांबलाच नाही. म्हणजे काही टेन्शनच नको, कोणी काही बोलायला नको, आपल्याला राग यायला नको आणि आपणही कोणाचा अपमान करायला नको. मग आता सगळे निघून गेले. रात्र झाली. मयुरी थकली होती, तरीही ती सगळी फळं एका ठिकाणी लावत होती, खाऊ एका ठिकाणी लावत होती. फ्रीजमधली फळं फ्रीजमध्ये, बाहेर ठेवायची ते बाहेर ठेवत होती. अर्जुनराव तिची मदत करत होते आणि ते म्हणाले, मयुरी. तसं तिने त्याच्याकडे रागानं पाहिलं. तो म्हणाला, अगं बघतेस काय अशी म्हशीसारखी, तुला सांगितलं ना मी तुला मयुरीच म्हणणार. ती म्हणाली, काय म्हणायचं ते म्हणा. मग तो तिला म्हणाला, तुझ्या आईनं सगळं फळं आणली पण एक फळ नाही आणलं आणि नेमकं मला तेच खायचं होतं. ती म्हणाली, आता तुम्हाला कुठलं पाहिजे होतं? अगं पपई तेवढी राहिली आणायची. आणि मयुरीने त्याला फटका मारला आणि कान पिळून म्हणाली, नालायक कुठले, गरोदरपणात पपई खात नाहीत. आणि पुन्हा चावटपणा करत अर्जुनराव म्हणाले, मला चालली असती ना, मग तू तरी दे ना. आणि ती सगळं हातातलं काम जाग्यावरच सोडून बेडरूममध्ये गेली. अगं कुठे निघालीस, हे राहिलं ना, कोण करणार, आता करा तुम्ही, नाहीतर द्या बाहेर फेकून, असं चिडून म्हणाली. मग अर्जुनरावांनी सगळी फळं लावली आणि म्हणाले, अर्जुनराव आता भोगा आपल्या कर्माची फळं आणि करा काम. मग बेडरूममध्ये गेला तर ती फुगून बसली होती. काहीच न बोलता फक्त जाऊन तिच्या गालाचा किस घेतला. मग आधी या मग त्या असं करत करत ती हसेपर्यंत नुसते किस केले. आणि ती म्हणाली, आता हे काय नवीन? तो म्हणाला, आता मी गांधीगिरी सुरू केली आहे, बायको चिडली की किस करायचे. आणि मग ती हसून त्याच्या मिठीत शिरली आणि म्हणाला, मग मयुरी देशील ना मला खायला? प असं तो म्हणणार इतक्यात तिनं त्याचं तोंड दाबलं आणि म्हणाली, नालायक कुठले, गप्पच बसत नाहीत, यांचं ना तोंड शिवलं पाहिजे सुई दोऱ्यानं. आणि ते म्हणाले, सुई दोरा राहू दे, तुझ्या तोंडानंच तोंड गप कर ना माझं नेहमीसारखं, असं म्हणून तिच्या तोंडात तोंड घातलं आणि म्हणाला, मयुरी कार्यक्रम छान झाला, खुश आहेस ना? आणि ती म्हणाली, हो मी खूप खुश आहे, I love you अर्जुन, असं ती हळूच म्हणाली आणि खूप लाजली आणि तोंड लपवलं. आणि अर्जुनरावांचा आनंद गगनात मावेना. आणि मग तेही म्हणाले, I love you Mayu, love you so much बायको, माझ्या एकट्याची. आणि तिने पुन्हा हसून त्याला एक फटका मारला.